कोचिंग क्लासेसमध्ये झालेल्या दोन मुलींचा वाद हा थेट घरापर्यंत पोहोचलेला आहे. एका मुलीच्या आई वडिलांनी दुसऱ्या आई वडिलांना अमानुष मारहाण केलेली आहे, तर आईसोबत घाणेरडे वर्तन केल्याची धक्कादायक माहिती देखील समोर आलेली आहे. पाहूयात.
घाणघाण शिवीगाळ गेली माझ्या सासऱ्यांना. संदीप लंकेने माझे केस धरून मला मागे ओढलं आणि माझ्या नाकावर बुक्क्या मारल्या. त्यांनी माझ्या गळ्यातून मंगळसूत्र काढून काढून घेतलं माझ्या गळ्यातून आणि माझी साडी फेडली. माझ्या छातीवर, माझ्या अवघड जागेवर कंटिन्यू मोठ्या दंड्याने लाथाबुक्क्या मारत होता.
खासगी शिकवणीतील वाद थेट घरापर्यंत. दोन मुलींचा वाद, आई वडिलांना मारहाण. मुलांच्या भांडणामध्ये पालकांमध्ये वाद झाल्याचं आपण अनेकदा ऐकलंय. Sambhajinagar च्या सातारा परिसरातील सर्वेश्वर नगरमध्ये असंच काहीसं घडलंय. पण Sambhajinagar मधील वाद थेट हाणामारीपर्यंत पोहोचलाय. खासगी शिकवणीमध्ये दोन मुलींमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. वाद मुलींचा होता, पण तो वाद थेट घरापर्यंत पोहोचला. एका मुलीच्या पालकांनी दुसऱ्या मुलीच्या पालकांना घरात घुसून बेदम मारहाण केली आहे. आपला भाऊ पोलीस आहे असं सांगून आरोपी लंके दाम्पत्यानं आधी मारण्याची धमकी दिली आणि नंतर त्यांच्या घरात शिरून त्यांना लाथाबुक्क्या आणि काठ्यांनी मारहाण केली. लंके दाम्पत्य इतक्यावरच थांबलं नाही, तर त्यांनी महिलेला पायावर नाक घासून माफी मागायला लावली. या मारहाणीमध्ये दोन्ही पालक गंभीर जखमी झालेत.
एकवीस तारखेला त्यांनी धमकवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान हे घरामध्ये घुसले. अचानक माझ्या मिस्टरांना मारहाण करायला लागले आणि मला आवाज आला आरडाओरडीचा. मग ते आवाज ऐकून माझ्या मिस्टरांचे मी खाली पळाले. तेव्हा बघितलं तर ते तीन जण, एक बाई आणि तीन माणसं माझ्या मिस्टरांना मोठ्या दंड्यानी आणि रॉडनी मारहाण करत होते. माझ्या नाकावर बुक्क्या मारल्या. माझ्या नाकावर तीन बुक्क्या मारल्या, त्यामध्ये माझ्या नाकातून रक्तस्राव सुरू झाला आणि डोळ्यावर एक बुक्की मारली आणि तिच्या हातामध्ये दंडा होता. त्या दंड्याने तिने माझ्या पार्श्वभागावर, कमरेवर, माझ्या हातावर, पायावर कंटिन्यू मारत होती ती.
मुलींचा क्लासमध्ये वाद झाल्यानंतर शिक्षकांनी दोघींनाही सर्वांसमोर माफी मागायला लावली. ही गोष्ट त्यातील एका मुलीच्या मनाला इतकी लागली की तिनं थेट घरी जाऊन आई वडिलांना सांगितलं आणि त्यानंतर लंके दाम्पत्याला राग अनावर झाला आणि त्यांनी हे संतापजनक कृत्य केलंय. हा संपूर्ण प्रकार सांगताना पीडितेला अश्रू अनावर झाले. आपल्या कुटुंबाला संरक्षण द्यावं आणि लंके दाम्पत्याला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी या पीडित महिलेनं केली आहे.
त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या फॅमिलीला मला प्रोटेक्शन पाहिजे. इथून पुढे माझ्या फॅमिलीला जे पण होईल त्याची जिम्मेदार फक्त लंके फॅमिली आणि तिचं त्याचा पी आय भाऊ राहील.
माझ्या फॅमिलीला मला प्रोटेक्शन पाहिजे सर, प्लीज विनंती आहे तुमच्या सगळ्यांना.
क्षुल्लक कारणावरून लंके दाम्पत्यानं केलेला हा प्रकार म्हणजे माणुसकीच्या सर्व सीमा ओलांडणारा आहे. या प्रकरणी संदीप लंके, त्याची पत्नी आणि अन्य दोघांवर सातारा पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटी आणि बेदम मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे या मुजोर लंके दाम्पत्यावर काय कारवाई होतीये हे पाहावं लागणार आहे. विशाल करोळे, झी चोवीस तास, छत्रपती Sambhajinagar.